वीस जानेवारी हा दिवस जगभरात पेंग्विन जागरूकता दिवस म्हणून साजरा केला जातो. पेंग्विनच्या एकूण अठरा जाती आहेत. पेंग्विन पक्षी असूनही उडू शकत नाहीत. हवामान बदलामुळे बर्फ वितळत आहे, ज्यामुळे पेंग्विनचे नैसर्गिक घर धोक्यात आले आहे. पेंग्विन हे समुद्री अन्न साखळीतील एक महत्त्वाचा दुवा आहेत. त्यांच्या अस्तित्वावर अनेक समुद्री जीवांचे गणित अवलंबून असते. त्यांच्या संरक्षणाद्वारे पर्यावरणाचा समतोल कसा राखता येईल यावर या दिवशी भर दिला जातो. समुद्रात होणारे प्रदूषण, जसे प्लास्टिकचे प्रदूषण, तेलाची गळती आणि अतिप्रमाणात होणारी मासेमारी यामुळे पेंग्विनच्या अन्नाचा तुटवडा निर्माण होत आहे. पेंग्विनच्या अठरा विविध जाती वेगवेगळ्या हवामानात आढळतात. एम्परर पेंग्विन, अर्ली पेंग्विन, चिनट्रॅप आणि जेंटू पेंग्विन हे पेंग्विन बर्फावर आणि अतिशय थंड समुद्राच्या पाण्यात राहतात. अनेक पेंग्विन दक्षिण आफ्रिका, दक्षिण अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडच्या किनारपट्टीवर राहतात, जिथे थंडही नसते आणि खूप गरमही नसते. प्रमुख जाती Magellanic, African penguin, little blue penguin जगातील सर्वात लहान पेंग्विन आहे आणि हम्बोल्ट पेंग्विन हे पेंग्विन वालुकामय किनारे किंवा खडकाळ बेटांवर राहतात. गॅलापागोस पेंग्विन हे गॅलापागोस बेटांवर राहतात, जिथे तापमान खूप जास्त असू शकते. ते स्वतःला थंड ठेवण्यासाठी थंड पाण्याच्या प्रवाहांचा आधार घेतात. पेंग्विन जरी जमिनीवर वेगवेगळ्या हवामानात राहत असले तरी त्यांना जगण्यासाठी थंड पाण्याचे समुद्री प्रवाह खूप महत्त्वाचे असतात, कारण त्यांचे मुख्य अन्न मासे आणि क्रिल मुबलक प्रमाणात मिळते.